नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 28 डिसेंबर, वार गुरुवार. तुम्हाला दोंडाईचा बैल बाजार दाखवतोय. हा बाजार मित्रांनो गाव पातळीवरती बाजार भरतो. इथं तुम्हाला जास्त करून गावातले जे व्यापारी मित्र ते त्यांच्या जास्त जोड्या पाहायला भेटतील. इथं या बाजारात आपल्याला शेतकऱ्यांच्या जोड्या पाहायला भेटत नाही. या सर्व जोड्या मित्रांनो पावरा भागातल्या जोड्या असतात. तळोदा तळोदा
तळोदा.
हे सर्व जोड्या मित्रांनो तळोदा बाजाराच्या जोड्या आहे. हा बाजार दर गुरुवारी बाजार भरतो मित्रांनो. हा 10 वाजेनंतर हा बाजार भरतो, सकाळमध्ये हा बाजार भरत नाही. तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एकटा आहे का?
नाही, जोडी.
ही जोड आहे का? तोही हा एकटा आहे का? ही जोडीची काय किंमत आहे शेठ?
तिची 55,000 रुपये.
हिचे 55,000 रुपये का? किती दाती?
सहा दात आता पूर्ण एक करतोय. हा, सहा दात आहे
मित्रांनो हा सहा दाती हा पूर्ण करतोय आता करदाते.
तो पूर्ण झालेला आहे.
याची काय किंमत आहे एकट्याची?
त्याची 31,000.
याची 31,000 रुपये सांगायची किंमत आहे. हा पूर्ण आहे का?
हा, पूर्ण आहे.
तर मित्रांनो याची 31,000 रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. सर्व कामाची गॅरंटी राहील मित्रांनो. जर बैल कामात चालला नाही मित्रांनो तर बैल परत घेतील किंवा बदलून देतील मित्रांनो. ही जोडीची किती किंमत आहे?
तिची जे 60 75.
85,000 का? तर मित्रांनो मोठ्या मापाची जोडे या ज्या तुम्हाला जोड्या दाखवलेल्या आहे मित्रांनो, या सर्व पावरा भागात या जोड्या मित्रांनो. तळोदा, धडगाव, खेत या बाजाराच्या जोड्या असतात या. पूर्ण आहे नाही दादाला?
हा, दाताला पूर्ण.
सर्व कामाला चालू आहे.
सगळ्या कामाची गॅरंटी.
मारक्या बश्या उसपड्या
मारक्या बशा उसपट्या कोणाच्या बी द्यायच्या.
असं आहे का? नंबर आहे का तुमचा? बोला.
9665407996.
नाव काय आपलं?
गणेश बडगुजर.
पूर्ण जोड आपली काही जोड आपली?
ही जोड आपली सिस्टम दिली.
हो, ती ते संजय यांची का?
अरे नको बेटा.
तर तुम्हाला मित्रांनो मागून पुढे जोड्या दाखवून देतो. कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. दोंडाईचा बाजारात तुम्हाला मित्रांनो आकलून पैसे असतात. अगोदर तुम्ही बैल आकलून बघा, कामाची पूर्ण गॅरंटी राहील. तरी तीन बैल मित्रांनो संजय चौधरी यांचे आणि ते एक त्यांचे मित्रांनो तुम्हाला त्यांचा नंबर दिलेला आहे. ती जोड तिची 85,000 रुपये सांगायची किंमत आहे.
तडे मातार पुल्ला पाय मातार उभा
काय किंमत आहे भाऊ जोडीची?
71 आहे.
71,000 रुपये का? पूर्ण आहे काय दादाला?
कर दात.
करदात आहे का? मित्रांनो 71,000 रुपये जोडीची सांगायची किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. सर्व कामाची गॅरंटी राहील मित्रांनो. मारक्या बश्या उसपट्या करदात जोडी मित्रांनो, एकदम जलात जोडी, करंट आहे जोडमध्ये. किती जोडी आणले आपण?
आपण चार जोडे आणले.
ही धावा नाही का आपली?
नाही, ही दहा.
ही धावा नाही का आपली? ही जोड पण आपली आहे का? ही आपली आहे का जोड?
पाया धरल्या धरल्या.
आता फक्त 500 रुपये.
काही पाचशे काही
नाही, इथला नाही जाईल मी.
जर
500 जास्त केले सोनू दादा, 2 रुपये जास्त केले.
किरण बिल खरात ना
त्यांना फक्त बैल पड्या नको यायला पाहिजे फक्त.
मी पैसा ना मला, मी पैसा मला, पैसा मी भर देतो गाडी.
सोनू दादा पण पैसा दे आणि आपला लगेच त्यांना फोन पे पैसा टाकतो.
नाही नाही नाही, मी भर देतो.
जाऊ तू मार दे 4000, तू मार दे 500 भैया को मार दे 4500 रुपये.
मला दुसरं काही जत्रा आहे एक तारखे म्हणून पैसा आणून नाही तर नाही मागते.
चालेल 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 चालेल.
जत्रा मेळा.
मी कडे त्याला सोळा
कितीला गेली ती आपली जोड?
ती त्यांचे दोन बैल बदला होऊन 15 गेले वर.
असं आहे का?
हो,
कुठले हो तुम्ही? विक्रांतचे आहे का?
शिरपूर विक्रम.
शिरपूर विक्रांत का? तर मित्रांनो ती जोडीचा सौदा झालेला आहे. जोडी बदल्यावरती 15,000 दिलेली आहे. हिची किती किंमत आहे भाऊ?
तिची कमी 61 आहे.
हिची 61,000 रुपये का?
फिरा बंद.
किती दाती?
कर दादी.
एक करदात आहे काही पण. तर मित्रांनो, करदात जोड आहे, कामाची पूर्ण गॅरंटी राहील.
नाही, तुम्ही 14 भाषा करी नाही काय, आम्ही भाषा करी जाऊ बैल पोच नाही म्हणे किरणला पहिले सांग. हा, तू भाषा करेल तर काय वांधा नाही, तर बैल पोच करेल.
भाऊ, तुमचा नंबर सांगा हो.
9373497778.
आपलं नाव?
चेतन पाटील दोंडाईचा.
चेतन पाटील. हो, ही दावण आपली का?
हा, ही धावण आपली. हे दोन बैल इकडे, हे दोन दोन विकले.
दोन विकली आहे का? ही जोडीची किती किंमत आहे भाऊ?
याची 55 आहे.
हिचे 55,000 रुपये का? हे पूर्ण दावण आपली ना?
हो.
हे टेलर आहे, जोडीची काय किंमत आहे?
यांची 81 आहे.
हिची 81,000 रुपये का? करतात आहे का हे पण?
हा, हे सहा दहा ते.
हा सात दाती का? तो करतात आहे का?
कोण बैल आहे ना?
हा एकटा आहे का?
हा, एक.
एकट्याची किती किंमत आहे?
यांची 25 आहे.
त्याचे 25,000 रुपये का?
ती पण आपली.
हे पण आपले आहे का?
त्यांची पण 55 आहे.
याचे 55,000 रुपये का? तर मित्रांनो, इथून त्यांचे पूर्ण जोड्या त्यांची आहे. एक तुम्हाला ती काळी जोडी दाखवली, ती बैलगाडीला बांधलेली, ही पण त्यांची आहे. तर प्रत्येक जोडीची मित्रांनो हीच फक्त सांगायची किंमत असते, व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जातं. काय किंमत आहे जोडीची?
यांची 60,000 रुपये.
60,000 रुपये का?
हो, सगळी गॅरंटी राहील.
सर्व गॅरंटी राहील का?
सगळी मारक्या बड्या उसपड्या.
किती जाती?
हे पूर्ण होऊन गेलेत.
पूर्ण झालेले आहे का? तर मित्रांनो, दाताला पूर्ण आहे जोड, सर्व कामाची गॅरंटी राहणार आहे. मारक्या बशा उसपट्या स्वतः मालक राहणार आहे ती. हिची काय किंमत आहे?
त्यांची 55,000 रुपये.
यांची 55,000 रुपये का?
हो.
हे पण पूर्ण आहे का दाताला?
करता ते.
हे करदात आहे का?
हो.
ही जोडीची?
65,000 रुपये.
यांची 65,000 रुपये.
हो.
सर्व जोड्यांची व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हो, होऊन जाईल ना, 2-5 हजार होऊन जाईल. ती एक दिली गेली तिकडे.
ही मोठी जोड का?
हा.
ही जोड किती गेली भाऊ?
ती बदला केलेली आहे आणि त्यांनी वरून 25,000 रुपये दिले आहेत.
बदल्यामध्ये का 25,000 रुपये दिलेली तुम्हाला.
हा.
आपण आपला आहे का ठेला?
हा, केला रे पण आपला ना.
याची काय किंमत आहे?
त्याची 35,000 रुपये.
35,000 रुपये आहे का?
हो.
पूर्ण आहे का दादाला?
6 10 ते.
हा, सहा दात आहे. सर्व कामाची गॅरंटी?
सगळे मारक्या बड्या पड्या सगळ्या कामाचे.
भाऊ, आपलं नाव काय?
कुंदन पाटील दोंडाईचे.
नंबर सांगा तुमचा.
7796418745.
या जोड्यापैकी जर एखादा बैल नाही चालला तर परत घेता का तुम्ही?
मग परत घेतो ना.
परत घेता ना?
मग सगळी गॅरंटी राहते ना हो आपली.
सर्व गॅरंटी.
हो.
तर मित्रांनो, तुम्हाला प्रत्येक जोडची किंमत वगैरे सांगितलेली आहे. दाताला पूर्ण आहे मित्रांनो जोड्या. सर्व कामाची गॅरंटी राहणार आहे.